हॅलो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण अर्थनियोजन यामधील दोन गुणांचे प्रश्न पाहणार आहोत. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण दोन गुणांचे प्रश्न बऱ्यापैकी पाहिले होते. आज लास्ट क्वेश्चन आहे जो I am P question आहे. गेल्या दोन प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न आला होता. फक्त असा टाईप, हा प्रकार हाच, फक्त किमती इथं वेगळ्या आल्या होत्या, त्यामुळे हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आज आपण हा प्रश्न घेत आहोत. त्यानंतर आपण तीन गुणांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते चालू करणार आहोत. बघा, पहिला प्रश्न दिलेला आहे, प्रशांतने दर्शनी किंमत शंभर असणारा एक शेअर बाजारभाव दीडशे रुपये होता तेव्हा विकत घेतला, बरोबर. त्या त्यावर त्याला कंपनीने बारा टक्के लाभांश दिला, तर प्रशांतच्या गुंतवणुकीवर मिळालेल्या परताव्याचा दर काढा. आता इथं परताव्याचा दर काढायला विचारलेला आहे. बघा, आपण काय करतो, जेव्हा एक्झाम्पल सॉल्व करतो तेव्हा दिलेल्या गोष्टी सगळ्या जे एक्झाम्पलमध्ये दिलेलं आहे, मी नेहमी नेहमी ते सांगत आलेले आहे की जे दिलं आहे एक्झाम्पलमध्ये गिवन डेटामध्ये, म्हणजे दिलेल्या जे आहे ते गिवन डेटा ॲज अ लिहून काढा, तिथं अर्धा मार्क्स तुम्हाला मिळून जातो. जे दिलेलं आहे ते फक्त लिहायचं. दर्शनी किंमत दिलेली आहे. बघा आता काय काय दिलं आहे, दर्शनी किंमत, त्यानंतर शेअरचा बाजारभाव दिलेला आहे ते लिहून घ्या. त्यानंतर कंपनीने किती टक्के लाभांश दिला तो लाभांश लिहा. बघा, तिन्ही आपण लिहून घेतलं. त्यानंतर लाभांश किती बारा टक्केमध्ये दिलाय, तर लाभांश आपण कसा काढतो, जो जी दर्शनी किंमत आहे, दर्शनी किंमत गुणिले हा बारा टक्के आहे, म्हणजेच बारा भागिले आपण काय करणार शंभर. मग हे आपण असंही लिहू शकतो किंवा दर्शनी किंमत किती आहे ऑप्शनल देते शं सॉरी हां दर्शनी किंमत किती दिलेली आहे शंभर गुणिले बारा भागिले शंभर. असं केलं की काय किंवा असं केलं काय, दोन्ही एकच, बरोबर. शंभर गुणिले बारा भागिले शंभर. आता इथं दर्शनी किंमत जर वेगळी असती तर आपण इथं वेगळी किंमत लिहिली असती, पण इथं काय दिली दर्शनी किंमत शंभर, म्हणून शंभर गुणिले बारा भागिले शंभर. बारा भागिले शंभर का केले, कारण इथं लाभांश बारा टक्केमध्ये दिलाय, मग आपण बारा भागिले जेव्हा टक्केमध्ये दिला जातो तेव्हा बारा भागिले शंभर, इथं कोणतीही संख्या असू दे, कोणतीही संख्या भागिले शंभर असं करतो किंवा लिहितो. त्यानंतर परताव्याचा दर आपल्याला विचारलेला आहे, परताव्याचा दर काढा. परताव्याचा दर काढायचं सूत्र आहे किंवा फॉर्म्युला मिळालेला एकूण लाभांश भागिले एकूण गुंतवणूक गुणिले शंभर. आता मिळालेला एकूण लाभांश किती मिळाला? एकूण लाभांश बारा. हे पूर्ण कॅल्क्युलेशन शंभर म्हणजे दोन शून्य दोन शून्य गेलं, मग बारा एके बारा, बरोबर बारा. इथं पण असं केलं तर बाराच येते, हे असं सोल सोडवलं तरी बाराच येते. मग मिळालेला एकूण लाभांश किती आहे? बारा भागिले एकूण गुंतवणूक किती आहे? गुंतवणूक म्हणजे बाजारभाव किती त्यांनी गुंतवल गुंतवणूक केली होती, म्हणजे विकत घेतला म्हणजेच गुंतवणूक केली त्यांनी, बरोबर. मग दीडशे रुपये गुणिले शंभर. आता इथं बऱ्याच जणांची गफलत होते एकूण गुंतवणूक. आता इथं प्रत्येकाला वाटेल गुंतवणूक हा शब्द नाही आहे, लिहिला नाही किंवा दिली नाही, पण प्रश्न नीट वाचला तर समजून जाईल. बघा, दर्शनी किंमत शंभर असणारा एक शेअर बाजारभाव एक शेअर बाजारभाव दीडशे रुपये होता तेव्हा विकत घेतला. विकत घेतला म्हणजेच त्यांनी काय केली? गुंतवणूक. आपण आता कोणतीही गोष्ट विकत घेतो म्हणजे ते एक गुंतवणूकच करतो ना, मग ती झाली गुंतवणूक. इथं बरेच जण फसतात की काय गुंतवणूक काय आहे काय आहे. नीट प्रश्न वाचायचा, समजून घ्यायचा. विकत घेतलं म्हणजे त्यांनी एक प्रकारे गुंतवणूक केली, मग म्हणून ती एकूण गुंतवणूक किती आहे? वन फिफ्टी इंटू फॉर्म्युल्यातच आहे हंड्रेड, म्हणून हंड्रेड मल्टिप्लाय केला त्याला. मग आता हे पूर्ण कॅल्क्युलेशन करा. पहा, हा शून्य हा शून्य आपण कॅन्सल करूयात. मग परत बघा, तीनच्या पाड्यात बारा पण आहे आणि पंधरा पण आहे. तीन चौक बारा आणि तीन पाचे, मग तीनने भाग द्यायला दोन्हीला पण, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा. जेवढं कॅल्क्युलेशन इझी करता येईल तेवढं कॅल्क्युलेशन सिम्प्लिफाय करून घ्यायचं. आता पाच आहे, इथं दहा आहे, मग पाच एके पाच, पाच दुने दहा होऊ शकतं ना. मग किती राहिले? फक्त चार आणि दोन, चार गुणिले दोन, चार गुणिले दोन केलं तर किती येतंय? आठ. मग परताव्याचा दर किती असणार आहे? म्हणून लिहा तिथं परताव्याचा दर, परताव्याचा दर किती असणार आहे? आठ टक्के. दर कशामध्ये असतो? नेहमी टक्क्यांमध्ये असतो. ते सिम्बॉल लिहायला विसरायचं नाही, किंवा असं तुम्ही इथं शब्दामध्ये लिहिलं ना तरी चालतं, आठ टक्के आहे किंवा असेल. अशा पद्धतीने शब्द शब्दात त्याची मांडणी करायची आणि हे एक्झाम्पल अशा पद्धतीने सॉल्व करायचं. बघा, पर बऱ्याचदा ज्यांना आउट ऑफ मार्क्स घ्यायचे असतात तेव्हा तिथं त्यांचे हे मार्क्स इथे जाऊ शकतात. तुम्ही टक्के नाही लिहिलं, जे ज्या पद्धतीमध्ये विचारले त्या पद्धतीचं सिम्बॉल मेन्शन असणं किंवा ते सिम्बॉल अक्षरामध्ये तरी तुम्ही लिहिलं तरी चालू शकतं, पण ते मेन्शन करणं गरजेचं असतं, कारण अर्धा मार्क गेला प तर राऊंड फिगर करून एक मार्क आपला मायनस होतो एक आपल्या मार्कमधून. मग त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींकडे नेहमी लक्ष द्यायचं. ज्यांना गणितामध्ये आउट ऑफ मार्क घ्यायचे आहेत त्यांनी शक्यतो ह्या गोष्टी लक्ष द्यायचं, या गोष्टींकडे लक्ष द्यायचं. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूयात. हा महत्त्वाचा प्रश्न आपण घेतला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तीन गुणांचा प्रश्न आपण स्टार्ट करतोय. सो thank you. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी मित्र तुमचे मित्र, नातेवाईक, बहीण भाऊ कोणी असतील दहावीमध्ये तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोचवा, जेणेकरून त्याला त्याचा नक्कीच फायदा होईल. Thank you.